आज धाराशिवमध्ये मनोज जरांगे पाटलाची शांतता रॅली होत आहे आणि आपण पाहतोय धाराशिवमधला हा दररोजचा बाजार. या ठिकाणी दररोज बाजार हा गजबजलेला असतो, बरंच ग्राहक असतो. म्हणा आठवड्याचा बाजार रविवारी असतो आणि रविवारच्या नंतर इतर वारी दररोज या ठिकाणी बाजार भरत असतो. पण आज जरांगे पाटलाच्या सभेमुळं या ठिकाणी आपल्याला पाहतोय बाजारात कोणीही माणूस नाही, ग्राहक दिसत नाही. चाचा, काय सांगाल, गिऱ्हाईक नाही, एकटेच बसला?
व्यापार थंड आहे, मार्केट थंड आहे आज.
कशामुळे थंड आहे? कोणच नाही तिथं लोक.
सगळी पब्लिक तिकडे आहे, बाहेर काय.
कुठं कुठं आहे पब्लिक?
जरांगे पाटील सभामध्ये.
जरांगे पाटला सभेला.
हा.
तुम्हाला काय वाटतंय, जरांगे पाटलाचं बऱ्याच इथं मुस्लिम समाजानं पण पाठिंबा दिलाय. बऱ्याच ठिकाणी पाणी केळी वाटप पण होतं मुस्लिम समाजाचं. म्हणजे मुस्लिम समाजाचा इथून पाठिंबा आहे का जरांगे पाटला?
कितना लो ना, 1 किलो 70 रुपये, ये भी लो 70 रुपये. एक एक रेट है, तुम देखो, उसके पैसे बाद नहीं देंगे रोज रोज.
गिरायक नाही, आधीच एकटंच तुम्ही गिरायक आले दिसायला. टाळून जाऊ नका.
एक रेट ले, एकच रेट ले.
चाचा, जरांगे पाटलांना पूर्ण मुस्लिम समाजाचा पाठिंबा आहे का?
काय तर जिथं जिथं हे असतं, ह्या पाठिंबा तर आहे सगळ्या सगळ्यासाठीच हे करावं सगळ्याच आहे.
सगळ्यासाठी. मुस्लिम समाजात सुद्धा आरक्षणासाठी मदत करणार आहे.
सगळ्यासाठी सगळे.
सगळ्याच समाजाचा पाठिंबा आहे.
सगळ्या समाज पाठिंबा, सगळ्यांनी मिळून हे करावं.
तर आपण पाहतोय आज चाच्याकडं आपलं न्यूज चालू असतानाच न्यूजच्या निमित्तानं कोण आहे, एकच गिराईक आणि अख्ख्या बाजारात कुठे गिराईक दिसत नाही. कोण? हो हो हो, बोला की, का आज गिराईक नाही, काय नाही तुम्ही?
काय नाही, एका ढिगारा घेऊन बसला, काय करावं?
नाव काय तुमचं, नाव सांगा.
महिना बिशमो मेंढकी. गाव समुद्रवाणी.
समुद्रवाणी.
पोटाला करून खायला आला इथं.
दररोज दररोज येत असता?
हा, येणं जाणं करता.
आज काय गिराईक नाही?
गिरायक नाही, आता जायला यायला सुद्धा पैसा नाही, काय करायचं सांगा आता हे आमचं कसं आहे, हा?
सभेला सभेला गेली की सभेला.
हा, कोणच नाही अहो, काही इकडे ढिगारा घेऊन बसला हो.
अहो, सभा होती, माहिती होती की आज थोडस टाळायला पाहिजे होतं खरं तरी.
हा. रोज पोट कशाने भरावं?
रोजचं बी येतील, पण काय होईल आता, इथली सभा संपल्यावर पुन्हा येतील हे सगळे त्या सभेला. तुमचं काय नाव?
माझं भागाबाई शंकर कांबळे, राहणार शेकापूर.
शेकापूर.
हा.
दररोज दररोज?
दररोज असतात माळव काय दररोज हा.
आज जरांगे पाटलाची सभा होती, पण त्या सभेला लोक गेले तिकडं, आमच्याला कोणी विचारी बी ना, कोणीच विचारी ना केला.
आज काय गिरायकच नाही, त्यामुळे गिरायक आहे. ते बी महत्वाचं आहे सगळं आयुष्याचं आरक्षणाचं.
हा, ते बी महत्वाचं आहे, पण आमचं पोट बी आज उपाशीच आहे की मग.
उपाशी आता 5 वाजता सभा संपल्यावर पुन्हा येईल गिरायक.
हा, येईल गिरायक.
गिरायकाला बी खाल्ल्याशिवाय भाग नाही त्यांना बी.
हा, मग गिरायकाचं बी पोट भरावं, आमचं बी भरावं.
हा
हा?
हा, त्या आरक्षण सगळ्यासाठीच, आरक्षणाचं सगळ्यासाठीच मागायला लागली ती. तर आपण पाहतोय तर पूर्ण बाजार थंड आहे. गिराईक एकही गिराईक कुठं दिसत नाही. तुरळक एखादं गिराईक. आणि जरांगे पाटलाच्या शांतता रॅलीचा परिणाम. असे सगळं तसंच दिसायला, माळव काहीच विकलं नाही सभेमुळं. आता 5 वाजल्यावर लोक आल्यावर पुन्हा तुमची विक्री व्हायची. आपण पाहतोय सर्व. काय तुमचं नाव सांगा, तुमचं नाव काय?
हा? आमचं नाव कुसुम वाघमोडे.
कुठले तुम्ही?
आम्ही इथलं वैरागनाथाचे.
तिथले. मग आज काय विकलं का नाही माळव काय?
इकायले थोडे इकले, काय नाही इकायला.
मग आज काय ती सभा आहे, लोक तिकडे गेली सगळी. ती सभा संपल्यावर येतील पुन्हा. तर या सभेचा, शांतता रॅलीचा परिणाम गिराईक कुठेही नाही. दररोज गजबजलेला बाजार असतो, गिरायकाची गर्दी असते, पण आज जरांगे पाटला सभेमुळं पूर्ण बाजार शांत आहे. मी रमाकांत हसगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.